नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
भव्य आरोग्य शिबिर व आरोग्य तपासणी शिबिरास गंगाखेड तालुक्यात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहूयात सविस्तर वृत्तांत. दिनांक 9/8/2025 शनिवार रोजी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब काका यांच्या वाढदिवसानिमित्त राणीसावरगाव, तालुका गंगाखेड येथे रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर आयोजित केले होते. मुख्यमंत्री सहाय्यता निधी, धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने राणीसावरगाव येथील आमदार रत्नाकरराव गुट्टे काका मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार रत्नाकररावजी गुट्टे काका साहेबांचा वाढदिवस साजरा करून वाढदिवसानिमित्त शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान करण्यास सुरुवात केली. तर दिनांक 10 ऑगस्ट 2025 रविवार ते 11 ऑगस्ट 2025 सोमवारपर्यंत संत जनाबाई महाविद्यालय गंगाखेड येथे भव्य आरोग्य तपासणीचा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये विविध आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी, आवश्यक त्या रुग्ण शस्त्रक्रिया, सर्व प्रकारच्या चाचण्या आदी उपक्रम होणार असून गरजू रुग्णांनी येताना रेशन कार्ड, आधार कार्ड व आधार लिंक मोबाईल नंबर सोबत आणावा, असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी भारत काळे यांनी कळवले आहे. तरी आपण चॅनलला नवीन असाल तर असेच नवनवीन ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे. अशाच प्रकारे दररोज नित्य ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.